नमस्कार आपण पाहताय ठळक वार्ता किरण भोयरे यांच्या पुढाकाराने बदलापूरच्या नागरिकांसाठी त्यांच्याच जनसंपर्क का कार्यालयात आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यात आले या सेवेमध्ये संजय गांधी निराधार योजना सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्यमान भारत कार्ड श्रवण बाळ निरा, निराधार योजना ज्येष्ठ नागरिक दाखला तसेच लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली वरील सर्व सेवा या मोफत दिल्या जाणार असल्याचं भारतीय जनता पक्षाचे बदलापूर पश्चिम शहराध्यक्ष किरण भोर यांनी सांगितले जातीचा सा दाखला नॉन क्रिमिलियर दाखला उत्पन्नाचा दाखला विवाह नोंदणी दाखला रहिवाशी दाखला जात पडताळणी पासपोर्ट केसरी रेशन कार्ड इत्यादी सेवा सुविधा ज्या आहेत त्या मुबलक दरामध्ये नागरिकांना ना मिळणार आहेत यावेळी आपले सरकार सेवा केंद्राचा बदलापुरात नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी किरण भोरे यांनी केले काय म्हणाले मान्यवर पाहूया ठळक वार्ताचा हा रिपोर्ट सर स्वराज एंटरप्राइजेस आज लोकांच्या जनसेवेसाठी एकंदरीत काय सेवा नेमक्या नागरिकांना भेटणार आहे स्वराज एंटरप्राइजेस म्हणजे आमचे सहकारी आहेत संदीपजी आणि आपले सरकार सेवा केंद्र आम्ही या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये चालू केलेले आहे आणि आमच्या प्रभाग म्हणजे माझ्याच कार्यालयामध्ये हे चालू केलंय खर तर, तर जे दाखले शासकीय दाखले मिळवण्यासाठी नागरिकांची जी फेरफकट म्हणजे होते त्यांना जो फेरफटका मारावा लागतो तो तहसीलदार कि असेल किंवा प्रांत असेल सगळ्या कार्यालयांमध्ये नगरपालिका असेल या सरकारी कार्यालयामध्ये मला माहित आहे की लोकांना एका दिवसात कधी दाखले मिळत नाही परंतु आपण ना माननीय आमदार कतोर साहेबांच्या माध्यमातून आपण वर्षामध्ये तो एखादा कार्यक्रम लावतो एक दिवशी दा दाखले वाटप शिफिर परंतु आपल्याला वर्षभरासाठी काही काही दाखले लागत असतात उल्हाचा उत्पन्नाचा दाखला आला ज्या शासकीय योजना जेव्हा येतात त्यावेळी मग दाखले मिळवण्यासाठी सर्वच नागरिकांची जी धावपळ होते विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागला ऍडमिशनसाठी असेल आणि लाडकी बहीण योजना तर सर्वांना माहितीच आहे त्यासाठी त्यांचं ई केवायसी असेल अशा अनेक साऱ्या योजना आहेत त्या सर्व योजना आमच्या या नागरिकांना एकाच ठिकाणी मिळाव्यात या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात हाच एक विचार ठेवून आम्ही या ठिकाणी ही नवीन सेवा चालू केलेली आहे तर श्रावण बाळ योजना असेल संजय गांधी निराधार योजना आहे त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचे दाखले असतील या व्यतिरिक्त सत्तर वर्षाच्या पुढील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आयुष्यमान भारत हे जे कार्ड असेल हे सर्वपणे या कार्यालयामध्ये त्यांना आयुष्यभर म्हणजे कायमस्वरूपी मिळणार आहे त्यासाठी कोणतेही संपूर्णपणे माझ्यातर्फे आपण त्यानं करणार आहोत परंतु या व्यतिरिक्त पासपोर्ट असेल गुमस्त असेल असे, असे शेकडो प्रकारचे जे काही दाखले असतील त्यांना आपल्या स्वराज एंटरप्राइजेसच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत आज या ठिकाणी स्वराज एंटरप्राईजेस उद्घाटन झाले कशा प्रकारे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार शासनाने सुशिक्षित बेरोजगारांना आपले सरकार सेवा केंद्र सी एस सी सेंटर याच्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी लायसन दिला जातो त्या पद्धतीने आम्ही त्या लायसनसाठी अप्लाय करून तो लायसन आपण मिळवला आणि त्याच्या माध्यमातून ह्या ज्या सर्व सेवा त्या ग्रामीण शहरी स्लम एरिया असेल शहरी भागातला काही भाग असेल यांना सगळ्यांना ह्या सेवा माफक दरात किंवा काही जे असतील त्या मोफत पण पुरवण्याचं काम या या माध्यमातून करत असतो